मराठवाड्यातील पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. मात्र अतिवृष्टी होऊनही विमा कंपन्या कोणतीही दखल घेत नसल्याचा आरोप होतोय. अतिवृष्टीमुळे नाडल्या गेलेल्या बळीराजाला अपेक्षा आहे ती पीक विम्याकडून, मात्र पीक विम्याच्या पातळीवरही शेतकऱ्यांचा मोठा अपेक्षाभंग होण्याची शक्यता आहे.
हिंगोलीतल्या बळीराजाचा हा संताप आहे पीक विमा कंपनी विरोधात. अतिवृष्टी होऊनही विमा कंपन्या कोणतीही दखल घेत नसल्याचा आरोप क्रांतिकारी शेतकरी संघटनेनं केलाय. मराठवाड्यात महाप्रलयानं शेतकऱ्यांना अक्षरशः उद्ध्वस्त केलं. हातातोंडाशी आलेल्या पिकाचा चिखल झालाय. नाडल्या गेलेल्या बळीराजाला अपेक्षा होती ती पीक विम्याकडून. मात्र पीक विम्याच्या पातळीवरही शेतकऱ्यांचा मोठा अपेक्षाभंगच होण्याची शक्यता आहे. पीक विम्याच्या नव्या नियमानुसार या अतिवृष्टीचे पैसे तात्काळ मिळणार नाहीयेत. खुद्द संभाजीनगरच्या विभागीय आयुक्तांनी ही बाब अधोरेखित केली आहे.
पीक विमा आता ह्या वर्षीपासून पीक विमा हा डायरेक्टली आपल्या पीक कापणी प्रयोगावरती अवलंबून राहणार आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा याचे हार्वेस्टिंग झाल्यानंतर, पीक कापणी प्रयोग झाल्यानंतर जे काही पिकाचं नुकसान असेल त्याच्या स्टँडर्ड यील्डप्रमाणे प्रत्येकाला पीक विम्याची रक्कम अवेलेबल होईल.
मग आता रक्कम कुठली मिळेल आणि कुठल्या निकषापासून मिळेल?
आता जी आहे ती आपली एन डी आर एफच्या गाईडलाईन्सप्रमाणे जी काही निकष शासनाने ठरवलेले आहेत त्याच्याप्रमाणे सर्व लोकांना याचे या निकषाप्रमाणे आम्ही आता त्याची सगळे डिमांड करतो आहोत.
भरपाईचे जुने निकष काय होते ते पाहूयात. पीक न उगवणे, स्थानिक आपत्ती, आपत्ती दरम्यान कापणीनंतर उत्पादन आधारित संकट. जुन्या निकषांमध्ये किमान तेहतीस टक्के नुकसान असल्यास भरपाई मिळायची. आता केवळ अंतिम पीक कापणी अहवालावर भरपाई मिळणार आहे. याचाच अर्थ पूर्वीच्या योजनेनुसार यावेळच्या अतिवृष्टीत कंपनीकडून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात भरपाई मिळाली असती, पण आता मात्र एनडीआरएफच्या निकषांवरच अवलंबून राहावं लागेल.
शेतकरी मात्र हवालदिल झाला आहे. शेतकऱ्याला तातडीनं मदत केली पाहिजे, हा आमचा सरकारचा, माननीय मुख्यमंत्र्याचा मानस आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी या राज्याला आश्वस्त केला आहे, शेतकऱ्याला आश्वस्त केला आहे की राज्याला किती खर्च आला तरी चालेल, राज्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी पैसा उपलब्ध करू, आमच्याकडे शेतकऱ्याकरता कुठलाही पैसा कमी नाही आहे. आणि जे काही नुकसान झालं असेल, कारण संपूर्ण नुकसान तर भरून निघत नाही, पण शेतकरी हा जो आहे तो त्या ठिकाणी हतबल होऊ नये, तो त्या ठिकाणी जो अडचणीत आला त्याला बाहेर काढलं पाहिजे, याकरता आपलं सरकार पूर्ण मदत करेल.
लाखो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. बळीराजा अक्षरशः आसमानी संकटामुळे नागवला गेलाय. अशा वेळी निकष आणि कागदी घोडे नाचवत त्याला सुलतानी संकटात ढकलण्याचा नतद्रष्टपणा होऊ नये. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री शेताच्या बांधावर जाऊन पाहणी करून आलेत. बळीराजाचे अश्रूही त्यांच्यापासून लपलेले नाहीयेत. अशा वेळी मोठ्या अपेक्षेनं पीक विमा घेणाऱ्या बळीराजाला वाऱ्यावर सोडणं त्यांना शोभणारं नाही. हे राज्य बळीराजाचं असल्याच्या घोषणा वारंवार आपण ऐकल्यात. आता विमा कंपन्यांकडून मोठी भरपाई मिळवून दाखवून सरकारनं ही घोषणा खरी करून दाखवावी. हिंगोलीहून madhav dipke krishna kende, ABP Majha, Sambhajinagar.